बातमी आहे पिंपरी- चिंचवड येथून. पिंपरी- चिंचवड येथील कुदळवाडी परिसरात आज सायंकाळी एचआय एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याने भीषण आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठी आर्थिक हानी झाली आहे. एचआय एंटरप्राइजेस कंपनीत मोठ्या प्रमाणात ॲल्युमिनियम पावडरचा साठा होता, त्यामुळे आगीने आणखी भीषण रूप धारण केले होते. मात्र पिंपरी- चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने सुमारे 6 ते 7 तास फायर बसच्या मदतीने आग आटोक्यात आणली आहे. पाहूयात.
पिंपरी- चिंचवड महानगरपालिकेच्या चिखली अग्निशमन केंद्रामध्ये 6 वाजून 15 मिनिटांना हा कॉल प्राप्त झालेला आहे आणि सदरच्या आगीवरती मुख्य अग्निशमन केंद्रामधील 4 गाड्या आणि आउटस्टेशनच्या चिखली, भोसरी, मोशी आणि तळवडे अशा 4 गाड्या आणि बाहेरनं आपल्या MIDC fire ब्रिगेडची एक गाडी. सदरच्या आगीमध्ये जखमी वगैरे कोण झालेलं नाही आहे आणि ॲल्युमिनियम सल्फेटची एक पावडर होती, त्या पावडरला आग लागलेली होती. चाय एंटरप्राइजेस नाही, धोकादायक आहे. सर्व रस्ते धोकादायक आहेत आणि आजूबाजूचे जेवढे गोडाऊन आहेत ते पण धोकादायक आहेत.